चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यात मतदान घेण्यात येत आहे. आरोप प्रत्यारोप होत असल्याने राजकीय वातावरण तापत आहे. शेतकरी आणि जनतेसाठी कितीही वेळा तुरुंगात जाण्याची तयारी आहे, असे उत्तर महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी वणी येथील सभेत भाजपला दिले. प्रतिभा धानोरकर रडून मत मागणारी नाही, जिजाऊ सावित्रीची लेक आहे. शिवसेनेत वीस वर्ष काम केलं. शेतकऱ्यांसाठी केलेल्या आंदोलनामुळे पती पत्नीला तडीपार करण्यात आले होते. त्यामुळे शेतकरी आणि जनतेसाठी कितीही वेळा तुरुंगात जाण्याची तयारी असल्याचे उत्तर दिले आहे.
आणि आजच सांगतो, ही प्रतिभा धानोरकर रडून मतं मागणारी नाही, ही सावित्री जिजाऊची लेक आहे. ही आलेल्या प्रत्येक संघर्षाला लढून मतं मागणारी आहे. त्याच्यामुळे अशा खोट्या धमक्या आणि खोट्या आश्वासन जर का कोणी देत असेल तर त्यांना माहीत नाही विश्वास भाऊ या ठिकाणी आहे. आम्ही शिवसेनेतून आलो, वीस वर्ष शिवसेनेत होतो, शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरून मोर्चे आंदोलनं केले, दोन दोनदा तडीपार होतो, दोघं नवरा बायको सहा सहा जिल्हे बाहेर राहिलो आणि कोर्टात किंवा जेलात टाकायची धमकी जर का भाजपचे लोक देत असाल तर असा शेतकऱ्यांसाठी आणि माझ्या मतदारासाठी कितीदा जेलात जायचं काम पडलं तरी ती तयारी या प्रतिभा धानोरकरची आहे. त्याच्यामुळे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.